शास्त्रीनगर ते आलास रस्ता तात्काळ करा, अन्यथा आंदोलनाला सामोरे जा. शास्त्रीनगर ते आलास हा मार्ग गेल्या 5 वर्षापासून दुरुस्तीविना खितपत पडला आहे. त्यामुळे या मार्गावरून प्रवास करताना तारेवरची कसरत करावी लागत आहे. अनेक विद्यार्थी, नोकरदार, शेतकरी या मार्गावरून प्रवास करत असतात. प्रवाशांना रस्ता खड्ड्यात की खड्डा रस्त्यात हा प्रश्न पडत आहे. आमदार, खासदार आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे याकडे का डोळे झाकले आहे? पावसाळा चालू होण्यापूर्वी हा रस्ता करा अन्यथा आंदोलनाला सामोरे जा, असा संताप प्रवासी व्यक्त करत आहेत. MAHANKARYA NEWSसाठी आलासहून मोहन जमादार.
माझे नाव शुभम नाथाजी कोल्हापुरे आहे आणि मी
हां.
आलासमध्ये राहतो आणि आमची शेती माळावरती आहे. मी रोज येऊन जाऊन करतो. रस्ता भरपूर खराब झालेला आहे. मागील 7 वर्षापासून रस्त्यावर एक मुरमाचा एक डंपरही पडलेला नाही आहे. रस्त्यावरती खड्डे म्हणजे काय भरपूर आहेत. गाड्या तर किती वेळा तर खाली बडवतात, पण त्याकडे कोणीही लक्ष देत नाही आहे. किती वेळा तर तक्रार दिलेली आहे, पण इथं कोणीच लक्ष घालत नाही आहे.
कोणता रस्ता म्हणायचा?
कोणता हा शास्त्रीनगर तो आलास. हा रस्ता 7 वर्षापासून या
हा किती वर्षापासून बाद झालेला आहे? म्हणजे तुम्हाला तर ह्याचे नक्कीच नुकसान तुमच्या गाड्यांना, मोटरसायकलना.
नुकसान आहे. रस्ता 3 किलोमीटरचाच आहे, पण 4 तास लागतात त्या रस्त्यावरून घरी जाण्यासाठी. तेवढा वेळ ह्यामध्ये जातो.
इतका खराब झालेला आहे, इतका खराब झालेला आहे रस्ता.
हां, खराब भरपूर झालेला रस्ता. तिकडे बघा ना, किती वेळा सांगून पण काय तक्रार नोंदव केली तरी पण काय कोण ॲक्शन घेत नाही या गोष्टीवरती.
म्हणजे तुमच्या भागातले आमदार कोण आहेत?
आमच्या उल्हास पाटील.
मग त्यांना कधी तक्रार सांगितली नाही का ह्या भागातली?
तक्रार सांगितलेली वाटतं की नोटीस दिलेली त्यांना, पण त्यांनी काय ते आपला ह्याचा मंगावतीचा त्यांनी रस्ता केलेला आहे, त्यांनी इकडं काय लक्ष दिलं नाही.
हां, म्हणजे अजूनही लक्ष द्यायला तयार नाहीत ते.
तयार नाही तर कोण कुठलं कोणच इकडे लक्ष घालत नाही आहे. किती रस्ता भरपूर गुडघ्याएवढे खड्डे पडले तरी रस्त्याकडे कोणीही लक्ष घालत नाही या रस्ता.
हा 7-8 वर्षापूर्वी पंतप्रधान ग्रामीण सडक योजनेअंतर्गत तयार झालेला होता, परंतु सध्याची परिस्थिती त्या रस्त्याची एवढी दुर्दशा झालेली आहे की त्यामुळं शालेय विद्यार्थी असतील, शेतकरी असतील, येणारे जाणारे दुसरे वाहतूक असतील, यांना एवढी अडचण व्हायला लागली आहे की जेणेकरून अपघात घडण्याची शक्यता आहे. आम्ही माननीय खासदार साहेब असतील, आमदार साहेब असतील किंवा प्रशासन असेल, वारंवार जाऊन आम्ही कोल्हापूरला गेलो, त्या ठिकाणी आम्ही निवेदन दिले, तक्रार दिलेली आहे, परंतु आमच्या मागणीला दुर्लक्ष करून अजूनपर्यंत त्या रस्त्याकडे कोणी बघायला तयार नाही आहे. आमचं सरकारला एवढीच मागणी आहे, संबंधित बांधकाम खात्याला एवढी आमची विनंती आहे की लवकरात लवकर त्या रस्त्याचं त्यांनी येऊन सर्वे करावा आणि लवकर लवकर ते रस्ता त्या ठिकाणी त्यांनी मंजुरीला घेऊन ते आम्हाला पूर्ण करून द्यावा, अन्यथा आलासकर आम्ही रस्त्यावर येऊ, आंदोलन करू, रस्ता रोको ह्या प्रकारचे आम्हाला काम करावं लागतील. म्हणून पुन्हा एकदा मी शासनाला विनंती करतो की आलास ते कवठे गुलंद माळ हा रस्ता लवकरात लवकर त्यांनी पूर्ण करावा ही अशी मी मागणी करतो.
आलास कवठेगुलंद माळ हा रस्ता पर्यायी म्हणून ज्यावेळेला बोबनाळ आणि आलासमधला पूल पडला त्यावेळेला रस्ता तयार करून घेतला. त्यानंतर या रस्त्याकडं शासकीय म्हणजे
सरकारचं दुर्लक्ष आहे.
सरकारचं दुर्लक्ष झालेलं आहे आणि आता बरेचसे खड्डे रस्त्याला पडलेले आहेत. त्यामुळं साधं मोटरसायकलवरून देखील जाणं येणं अवघड झालेलं आहे. याची प्रत्यक्ष पाहणी करून.